Project Lets Change swachhtamonitor दोन हजार तेवीस दुसऱ्या टप्प्यामध्ये आपलं स्वागत आहे. दोन हजार तेवीसच्या पहिल्या टप्प्यामध्ये चौसष्ट हजार शाळांनी नोंदणी केली होती आणि सहभाग घेतला होता. आणि आनंदाची बातमी ही आहे की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धात्मक उपक्रमात प्रोजेक्ट Lets Change स्वच्छता मॉनिटरच्या दुसऱ्या टप्प्याला दहा गुणांचं महत्त्व दिलं आहे. हा उपक्रम एक स्पर्धात्मक उपक्रम आहे ज्याच्यामध्ये तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभाग स्तर आणि राज्य स्तरावर भरघोस पारितोषिकं आहेत. हे स्वच्छता अभियान नसून स्वच्छता मॉनिटर हे वेगळं अभियान आहे हे समजण्याची गोष्ट आहे. कारण स्वच्छता अभियानामध्ये आपण अनेक उपक्रम करतो. विद्यार्थ्यांकडनं परिसराची, शाळेची साफसफाई करून घेतली जाते किंवा जनजागृती करण्यासाठी प्रभात फेऱ्या काढल्या जातात, चित्रकला स्पर्धा, स्वच्छता संदर्भात वक्तृत्व स्पर्धा इत्यादी उपक्रम चालवले जातात. स्वच्छतेची शपथही घेतली जाते. पण ही स्वच्छतेची शपथ जेव्हा आपण घेतो की मी कचरा करणार नाही, कोणाला करून देणार नाही, त्याच्यावर ते कधी अंमलबजावणी होत नाही. कारण खरोखर कोणी कोणाला कचरा करताना किंवा थुंकताना थांबवलंय असं होत नाही. स्वच्छता मॉनिटर म्हणजे केवळ कोणी कचरा करताना बघितलं गेलं की त्याला थांबवायचं, कोणी निष्काळजी थुंकताना बघितलं तर त्याला थांबवायचं, इतकाच उपक्रम आहे. आणि हे विद्यार्थ्यांनी येता जाता करायचं आहे, कुठल्याही स्पेशल टाइमला बाहेर पडून असं करायचं नाहीये. कुठेही येत जात असताना कोणीही असं दिसलं निष्काळजीपणा करताना तर त्या व्यक्तीला जागीच थांबवून त्या व्यक्तीला झालेली चूक लक्षात आणून देऊन ती सुधारायला सांगायची आहे. आणि याच्या मागे कारणही एकच द्यायचं आहे की आपला परिसर घाण दिसतो. अस्वच्छतेचे दुष्परिणाम किंवा स्वच्छतेचे महत्व हे आपण अनेक वर्ष पटवून दिल्यामुळे लोकांना हे माहितीच आहे, पण तरीही हा निष्काळजीपणा होत असतो, हा नकळत होत असतो. कोणी थांबवतच नाही, कोणी रोखतच नाही, त्यामुळे ती सवय लागून गेली आहे. आणि ह्या निष्काळजीपणाची सवय मोडून काढणं याच्यासाठी स्वच्छता मॉनिटर उपक्रम. स्वच्छता मॉनिटर उपक्रमाचा उद्देश निष्काळजी लोकांना थांबवण्याचा असून त्याचा परिणाम असा होईल की स्वच्छता अभियान कदाचित करण्याची गरजच पडणार नाही. कारण स्वच्छता अभियान करायला लागतं, परिसर घाण दिसतो ह्या कारणासाठी. निष्काळजीपणा थांबवला गेला, स्वच्छता टिकून राहील आणि त्यासाठी अस्वच्छता दिसण्याचं मूळ कारणच मोडून काढण्याचं आहे. ही स्वच्छता मॉनिटरगिरी चालू केली आहे म्हणजे खरोखर लोकांना थांबवणं सुरू झालेलं आहे. हे लोकांपर्यंत पोचण्यासाठी आणि लोकांना ते पटण्यासाठी विद्यार्थ्यांच्या अनुभवांचे व्हिडिओ हे आपण सोशल मीडियावर शेअर करतो. म्हणजे स्वच्छता मॉनिटर उपक्रमात दोनच गोष्टी करायची आहेत. एक, विद्यार्थ्यांनी निष्काळजीपणा दिसला की थांबवून ती चूक सुधारायला सांगायची आहे. दोन, ते अनुभव लक्षात ठेवून पुढील दिवशी त्याच्यावर व्हिडिओ करून एक सोशल मीडियावर पोस्ट करायचा आहे. ही दोनच सोपी कामं आहेत जी आपापल्या वेळातच होत जातात. विद्यार्थ्यांना स्वच्छता मॉनिटरगिरी करण्याची सवय लागण्यासाठी शिक्षकांना एक सवय करून घेण्याची गरज आहे की रोज विद्यार्थ्यांना विचारायचं की काल कोणी कोणी स्वच्छता मॉनिटरगिरी केली. उपस्थिती घेतल्यावर इमिजिएटली विद्यार्थ्यांना विचारायचं काल कोणी कोणी स्वच्छता मॉनिटरगिरी केली. दोन, चार, पाच, दहा, पंधरा किंवा त्याहून जास्त विद्यार्थ्यांनी केलेली असेल ते हात वरती करेल, त्यातले दोन मुलांना फक्त घटनेचे अनुभव सांगायला सांगायचं.
आता घटनेचे जे अनुभव सांगतील ते गोष्ट स्वरूपात किंवा जोक स्वरूपात सांगावेत, कारण इतरांनाही ते ऐकताना मजा यायला पाहिजे. त्यांना सांगावं की कर, वाटेल ती क्रिएटिव्हिटी कर. ती जी घटना घडली थांबवल्यावर त्या माणसाची प्रतिक्रिया काय झाली हे रंगवून सांग. विवरण देताना आगाऊपणा करू देत की जोक करू देत, सार्कॅस्टिकली बोलू देत, कसंही बोलू देत, let him be creative. मजेशीर व्हिडिओ केला तर तो जास्त मजा येते बघायला सुद्धा आणि तसा मेसेज आपला जास्त पोचतो. आणि वर्गात जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ या मुलाचा कराल तेव्हा इतरांनाही ते ऐकण्याची मजा येईल. आणि हे ऐकताना त्यांचा व्हिडिओ करण्याची वेळ आली तर काय आयडियाज वापरू शकतात ह्याचीही त्यांना कल्पना येतील. इतर मुलांना शांत बसायला सांगून या एका मुलाचा व्हिडिओ तुम्ही वर्गातच शूट करा आणि त्याच दिवशी सोशल मीडियावर पोस्ट करा दिलेल्या विवरणासकट. एक टेक्स्ट जे या साईटवर आहे ते तुम्हाला कॉपी पेस्ट करायचं आहे, विद्यार्थ्याचं नाव वरती लिहायचं आहे. इतकाच उपक्रम आहे, दिवसाला केवळ पाचच मिनिटं लागतील. विद्यार्थ्यांना सवय झाली पाहिजे स्वच्छता मॉनिटरगिरी करण्याची आणि त्यासाठी शिक्षकांना सवय झाली पाहिजे रोज स्वच्छता मॉनिटरगिरी केल्याबद्दल विचारण्याची. That's it. स्वच्छता मॉनिटर उपक्रम हा इतका सोपा आणि सरळ आहे आणि इफेक्ट खूप मोठा दिसेल. एखाद्या व्यक्तीला दोन ठिकाणी चार ठिकाणी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी थांबवलं, जी निष्काळजीपणाची सवय कोणी रोखत नसल्यामुळे ती मोडत जाईल. तुम्ही सुरू केल्यावर ही संख्या वाढणार आहे आणि याचे पॉझिटिव्ह परिणाम आपल्याला दिसणार आहेत आणि परिसर स्वच्छ टिकून राहिला तर ह्या पुढे स्वच्छता अभियान करण्याची गरज पडणार नाही. कारण स्वच्छता अभियान करण्याचं मूळ कारण हेच असतं की परिसर घाण दिसत असतो. कचऱ्याबाबतच्या निष्काळजीपणाची सवय मोडून काढण्यासाठी swachhtamonitor अभियान या पुढील दोन महिन्यात विद्यार्थ्यांना सवय लावण्याचं अभियान आहे. यामध्ये जुडण्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार आहेत आणि एकत्र येऊन आपण ही सवय महाराष्ट्रामधून मोडून काढू आणि देशापुढे एक एक्झाम्पल ठेवू की महाराष्ट्रामध्ये आता कोणी निष्काळजीपणे कचरा टाकत नाही आणि थुंकत नाही, कारण आमचे विद्यार्थी सक्रिय स्वच्छता मॉनिटरगिरी करतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.